हा आहे 10 फुटी अजगर. आपण मासे पकडायला गेलो तिथे आपल्याला नदीच्या बाजूने जाताना दिसलं, तर तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. तर आपण निघालो आहे फिशिंगसाठी आणि हा नजारा आहे आपल्या कोकणातील आंबोली गावचा. 10 ते 15 किलोमीटर नंतर आपल्याला एक धरण लागेल, तिथे आपण जाणार आहोत फिशिंगसाठी. आणि किती मासे मिळाले हेही तुम्हाला पुढे बघायला मिळेल. आणि आजूबाजूला बंगले, हॉटेल्स वगैरे बनलेले आहेत. हे गावातील व्यक्तींचे फार कमी प्रमाणात आहेत. 20 ते 30% गावातील व्यक्तींनी बांधलेले आहेत, बाकी परप्रांतीयांनी ते मोठमोठे हॉटेल बांधले. का बांधले, कशा प्रकारे बांधले याबद्दल आता सर्वत्र गावामध्ये संघर्ष सुरू आहे. आपल्या जमिनी चुकूनही परप्रांतीयांना विकू नका, व्हिडिओमधून तुम्हाला सांगतो, नाहीतर आपल्या इथे पण परप्रांतीय मुंबई आणि पुण्याप्रमाणे होणार आहे. आपण आपल्या स्पॉटवर पोचलो आहे. पाणी भरपूर कमी झालेलं आहे, तुम्हाला बघायला मिळेल भरपूर पाणी कमी झालं आहे, तरी पण ह्याची खोली अजूनही 20 ते 25 फूट असेल आणि मोठमोठे मासे आहेत याच्यामध्ये. खडस प्रजातीचे मासे जास्त प्रमाणात आहेत. राहू काटलाप्रमाणे दिसणारा हा मासा आहे. आणि आपल्याला जाण्यासाठी ऊसाच्या मळ्यातून जावं लागतं. दोन्ही साईडला ऊसाचे मळे आहेत आणि मध्ये ही नदी गेलेली आहे. पावसाळा नसल्यामुळे आजूबाजूचं गवत सुकलेलं आहे. आणि हा ऊस आहे, कापणीसाठी आला आहे. 7 ते 8 फूट ऊस झालेला आहे. थोडा पुढे गेल्यानंतर आपल्याला एक स्पॉट दिसला फिशिंगसाठी, तिथे आपण थांबून ट्राय करणार आहोत. आणि ते एक मोर दिसला आपल्याला भला मोठा, पण कॅमेऱ्यामध्ये आलाच नाही, तो उडून गेला. आपला आपण सेटअप लावूया, रॉड फिशिंग.
त्याचा चारा लावायचा आहे. आपलं जोडून तयार झालेलं आहे आणि आता फिशिंगसाठी खाली उतरूया. बघूया आपल्याला आता किती फिश मिळतात इथे. आपण आता चारा टाकलेला आहे. इंग्लिश गरी आहे, आपल्याला फेकून ओढत आणायची असते मोटरच्या साह्याने. हा बघा, हा आहे मासा, लूर बोलतात त्याला. पाण्याच्या प्रवाहावर खेचला जातो, त्यामुळे त्याचा एक प्रकारे आवाज येतो, त्याला अट्रॅक्ट होऊन मासा त्याला पकडतो. आणि जाताना आपल्याला एक प्रकारचं फूल दिसलं, त्यापासून कलर तयार केले जातात. सुंदर असं फूल आहे. झाडाला फक्त फुलेच दिसतात यावेळी, पाने गळून पडलेली असतात. आणि या स्पॉटवर आपल्याला काहीच मिळाले नाही आहे. आणि मोराचा आवाज आला असेल तुम्हाला, म्याव म्याव. झाडाच्या आतमध्ये आहे मोर, हळूहळू, त्यामुळे तो मोर तुम्हाला दिसणार नाही. दुसऱ्या स्पॉटवर गेलो आपण, तिथे देखील थोडा वेळ ट्राय करणार आहोत. थंडी असल्यामुळे मासे पकडण्यासाठी क्लायमेट थोडं खराबच आहे. कडक ऊन असेल तर मासा वरती येतो, नाहीतर तो पाण्याच्या तळाला जाऊन बसलेला असतो. असा गावी गेल्यानंतर आपल्याला फिरण्यासाठी जी मजा असते. आणि हा आपल्याला नदीच्या काठी दिसलेला 10 ते 12 फुटी अजगर आहे. आपण भरपूर लांबून हे झूम करून व्हिडिओ काढलेला आहे. जवळून बघ, भरपूर मोठा आहे हा. आणि तो पाण्यामधून बाहेर आला. चला तर आपण आता दुसऱ्या स्पॉटवर ट्राय करूया, आपल्याला किती मासे मिळतात हे बघूया. तुम्हाला जर हे दिसत असेल, पण हे भरपूर प्रमाणात खोल आहे. यामध्ये कोणी उतरत नाही, कारण बहुतेक वर्षापूर्वी यामध्ये 3-4 जण बुडून गेलेले आहेत.
आणि ते एकटाही कोण जात नाही, कारण गावची मंडळी तुम्हाला माहिती आहे भूतावरती विश्वास ठेवतात, त्यामुळे इथे कोण जात नाही सहसा. तुम्हाला पण जायचं असेल तर एकटा कधी जाऊ नका, दोघं किंवा तिघं. आणि हाच तो आहे 10 फुटी अजगर. पाण्याच्या दिशेने निघून तो आतल्या साईडला गेला जंगलामध्ये. हा ब्रिज आहे, पुलाच्या खाली नदी आहे, नदीच्या प्रवाहातून तो आला. दिसायला पण खूप छान आहे हा, पण आपल्या जवळ जाण्याची हिंमत झाली नाही त्याला बघून, त्यामुळे आपण लांबूनच त्याचा व्हिडिओ बनवला आहे. फायनली आपल्याला एकही मासा नाही मिळाला, आपला आज बॅड लक होतं, पण आपल्याला 10 फुटी हा अजगर दिसलेला आहे, त्यातच आपण आज समाधान मानूया. पुढच्या वेळी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.